हाय हॅलो नमस्कार मैत्रिणी, fashion ideas by Priya या यूट्यूब चॅनल आपलं मनापासून स्वागत आहे. चला तर आज काय नवीन, ही तर बघा लहान मुलांची शाळेची पॅन्ट घेतलेली मी. आता पॅन्ट साधारण काय सगळीकडे बसते पण उंचीला जास्त आहे. तर आता बघा काय करायचं, मी सहज सोप्या रीतीने तुम्हाला कटिंग आणि टिचिंग दाखवणार आहे. तर साधारण का उंची बघायची किती आहे. आता उंची बघा 33 इंच आहे, म्हणजे उंची जास्तच आहे. आपल्याला हिची आता उंची कमी करायची आहे. तर मी बघा तुम्हाला दाखवते असं, बाकी सगळीकडे बसतोय, फक्त उंची जास्त होत आहे ना, तर ते उंची कशी करायची. आता तुम्हाला प्रश्न पडेल बाबा काय उंचीच फक्त तर कमी करायची, त्याला काय कटिंग करून, पण जरी आपले काही काळानंतर जरी वापरायचं असेल तर अशी मी स्टेप सांगणार आहे तुम्हाला, तर नक्की तुम्ही फॉलो करा. इथे बघा मी मापाची पॅन्ट घेतलेली आहे. मापाची पॅन्ट बघा आहे 30 इंचाची. जरी तुम्हाला हवं असलं तुम्ही अंगावरती माप घेतलं सर, कमरेपासून खाली घोट्याच्या खाली पण माप घ्यायचं असं. पण मी इथे पॅन्ट आता सगळ्यात अगोदर पॅन्ट उलटी करून घ्या. उलटी करून घेऊन आपल्याला खाली जी दुमटपट्टीला शिलाई केली नाही ती सगळी शिलाई व्यवस्थित खोलून घ्यायची आणि साईडची पण शिलाई खोलून घ्यायची आणि ओव्हरलॉक केले पण खोलून घ्यायचं. सगळ्यात अगोदर म्हणजे हे काय होईल, आपल्याला स्टेप बाय स्टेप आपल्याला बरोबर सांगता येईल. आणि जर सुती पॅन्ट असेल तर सगळ्यात अगोदर आणल्या आणल्या धुवायची, जरा 5-10 मिनटं पाण्यात चांगली भिजत ठेवायची आणि धुवून घ्यायची, जेणेकरून म्हणजे परत अल्टर केली ना पॅन्ट तरी आपल्याला बरोबर बसेल. कारण मग कपडा वगैरे आकसण्याची शक्यता असते ना, मग कमी जास्त होऊ नये. त्यासाठी कुठलंही आणले का नाही सुती की व्यवस्थित पहिलं बघा अल्टर करायचं असेल ना तर पहिलं धुवून घ्यायचं आणि मग शिलाई ओव्हरलॅकचे सगळं बघा व्यवस्थित असं खोलून घेऊया. म्हणजे आपल्याला बरोबर मी तुम्हाला दाखवेन स्टेप बाय स्टेप काय करायचं. दोन्ही साईडचं व्यवस्थित शिलाई जेवढं आपल्याला पाहिजे ना तेवढं व्यवस्थित असं खोलून घ्यायचं, म्हणजे आपल्याला जेवढं आपल्याला कट करायचं तेवढं असं वाटलंच तर तुम्ही पहिले माप टाकून घ्या, खोलून घ्या आणि हे करा. पण मी तुम्हाला पुढं दाखवते काय करायचं, कारण काय आपल्याला दुमडायची वगैरे म्हटलं तर इझिली पण दुमडायला येईल. आणि काय आता बघा उंची टाकून घ्यायची. उंची आहे बघा आता 30 इंच. आता उंची तर टाकून घेतलेली आहे. आता बघा उंची टाकून घेतली, प्लस 1.5 इंच शिलाई दुमडपट्टीसाठी, प्लस 1.5 इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. म्हणजे आता तुम्हाला प्रश्न एक्स्ट्रा कशासाठी घेतले तर एक्स्ट्रा म्हणजे आपण डबल फोल्ड करून घेणार, म्हणजे जेणेकरून आपल्याला काही काळानंतर पॅन्ट आपल्याला उंची वाढवायची म्हटलं तर येणार आहे. आता एक्स्ट्रा कपडा कट करून घेऊया, कारण आपण हे घेताना जास्त घेतलेला आहे. कारण काय आहे, जर कमी आपला काटावर कपडा घेतला ना तर परत कमी पडला समजा काही काळानंतर बाबा उसवायचं म्हटलं तर परत ना उंची जी पॅन्टची कमी होणार, त्यासाठी बघा एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता एका साईड कट करून तसं दुसऱ्या साईड पलटी करून व्यवस्थित त्या मापावर कट करून घेऊया. व्यवस्थित असं कट करून म्हणजे एकसारखं म्हणजे मागे पुढे होणार. आता हे कट करून झालेलं आहे बघा. तर मी पुढे तुम्हाला दाखवते. आता हे ओपन करून घेऊया. जेवढं ह्या मापा घेतलं तसं त्या मापा व्यवस्थित आपण घेऊया, म्हणजे जेवढं आपल्याला फोल्ड करायचं आहे तेवढं पाठच्या वरच्या साईडने चॉकने टिक मार्क करून घ्या, म्हणजे दुमडपट्टी करताना आपलं इझिली येणार आहे. तर आता बघा इथं शिलाई होती ती शिलाई आपण खोलून घेऊया.
हे बघा व्यवस्थित कट करून झालेलं आहे आपलं. आता शिलाई जिथं राहिली ना तिथं शिलाई व्यवस्थित असं खोलून घ्यायची. व्यवस्थित का ओव्हरलॅक्स वगैरे आहे ते खोलून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपलं मागे पुढे होणार नाही. आपल्याला फोल्ड करताना व्यवस्थित आपल्याला फोल्ड करता येईल. तर आता आपलं हे करून झालेलं आहे. तर चला आता पुढं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप कसं करायचं दाखवणार. इथं बघा आता पहिल्यांदा आपण बरोबर वरची लाईन आहे ना त्या मापानुसार आपण पॅन्ट फोल्ड करणार. तर खालचा आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे जरी काही काळानंतर पॅन्टला आपलं उंची कमी वाटली तरी खोलायची म्हणले तरी त्यासाठी बघा खालचं वरचं माप व्यवस्थित घ्यायचं, टिकमार्क करून घ्यायची, म्हणजे आपल्याला फोल्ड करताना बरोबर येईल. आता हे बघा व्यवस्थित असं टिकमार्क करून घ्यायचं. बघा आपल्याला एवढं असं फोल्ड करायचं आहे आणि अजून एक फोल्ड करायचं आहे. फोल्ड करायचा खालच्या साईडने व्यवस्थित असं बघून घ्यायचं की जेणेकरून बाबा खालचा बरोबर पट्टी आलेला आहे का आपण चॉकचे टिक मार्क केलेला आहे त्याबरोबर पट्टी असं घेऊन मग आपण टीच करायला, म्हणजे आपलं बरोबर मापानुसार आपलं होणार आहे. जरी काही काळानं वाटलं बाबा की तुम्हाला बाबा की पॅन्टची उंची कमी झाली आहे तर तुम्ही खोलून जरा खाली वाढवूनसुद्धा असं तुम्ही ट्रिक वापरू शकता. आता बरोबर बघा तुम्ही चॉकलेट टिक मार्क तेवढं मी शिलाई करून घेतलं. तसंच दुसऱ्या साईडनं असं फोल्ड करून घ्यायचं व्यवस्थित. जेवढं खालच्या साईडला बघायचं चॉकचं टिक मार्क केलं ना त्याबरोबर येतं आहे का तसं फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे उंचीला पण बरोबर येईल. आणि घेताना आपण उंचीला जास्त कमी घ्यायचं नाही, जेणेकरून घोट्याच्या वर पॅन्ट जाऊ नये, किंवा उंचीला पण घेताना जास्त घेऊ नये की जेणेकरून जर आपल्याला टाचत आले का नाही तर मग फाटण्याची वगैरे शक्यता असते. त्यामुळे बघा आता व्यवस्थित एका साईडनं हो का देऊन झालेले आहे शिलाई. दोन्ही एकसारखं आले का बघायचं, जेवढं माप इकडे घेतलं तेवढं व्यवस्थित माप घ्यायचं. आणि बघा आता दोन्ही साईडला व्यवस्थित असं बघा दुमडून घ्यायचं. आणि आता दोन्ही साईडचे पॅक करून घेऊया. पॅक करताना पण बघा जर कुठल्या खालच्या वरच्या जरी एक्स्ट्रा कपडा होता असं वाटतंय ना तर आत सरकून घ्यायचा, जेणेकरून ते आपलं बरोबर बसला पाहिजे. आता ह्या साईडला बघा दाब शिलाई दिली होती त्यांनी एका साईडनं, त्या साईडला बघा एक्स्ट्रा कपडा वाटतो तो कट करायचा आणि एक्स्ट्रा कपडा आहे तो आत सरकून घ्यायचा आणि व्यवस्थित दोन्ही टोकं एकसारखे ठेवून हे करून घ्यायचं, म्हणजे मागे पुढे होणार नाही. आणि बरोबर खालचे वरचे दुमडपट्टे एकसारखे आले का बघायच्या आणि व्यवस्थित शिलाई करून घ्यायची. परत ना आतनं शिलाई देऊन झाले की जरी वाटतं तुम्हाला बॉटमला जरा लूज होते तर आतनं शिलाई धरलीच चालेल, नसेल तर काय आहे या मापावर धरायचं. साईडनं ओरला केलं आहे तिथं आपण जिथपर्यंत आपण उसवलेलं तिथपर्यंत असं स्टिच करून घ्यायचं, धागे वगैरे निघणार नाहीत. व्यवस्थित असं कट करून घ्यायचं एकसारखं धरून, म्हणजे बरोबर आपलं व्यवस्थित येईल आणि उंची पण बरोबर राहील. जरी तुम्हाला वाटलं तर परत काही जरी ओपन केलं एक्स्ट्रा जर वाढवून घेतलं तरी चालेल. एकदा कपडा कापला की काही करता येत नाही, मग आपल्याला जॉईन द्यायला लागतो, असं होतं काय होतं, मग त्या पॅन्टचा काय उपयोग होत नाही. तर असे ट्रिक नक्की तुम्ही फॉलो करा. आणि जरी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर fashion idea by YouTube channel नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि तुम्ही माझ्या मनापासून व्हिडिओ बघता त्यासाठी मी सगळ्यांच्या मनापासून आभार आहे.
असंच व्हिडिओला प्रोत्साहन देत जा. आता बघा व्यवस्थित छान असं शिलाई करून घ्यायचं. आणि जरी तुम्हाला नवीन काही शिवायचं असेल ना तरी मला नक्की सांगा, मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. सहज सोप्या रीतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आता बघा व्यवस्थित पॅन्टला दोन्ही साईडने शिलाई देऊन झालेली आहे. आता बघा काय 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 होतं, मधल्या साईडला ना एकच शिलाई असली ना की फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे तिथे एक्स्ट्रा तुम्ही 2-3 शिलाई देऊन घ्या, म्हणजे फाटण्याची वगैरे शक्यता नाही का शिलाई वगैरे धागा निघण्याची शक्यता नाही. त्यामुळे ओव्हरलॅप तर केलेलंच असतं, पण शिलाई डबल एक्स्ट्रा देऊन घ्या. म्हणजे हे होलं. आता फायनली बघा आपली पॅन्ट सहज सोप्या रीतीने झालेलं आहे. जरी बायचान्स धुतल्यानंतर आकसली वगैरे तर तुम्ही असं शिलाई वगैरे थोडी ओपन करून खाली एक्स्ट्रा कपडा वाढवून घ्या आणि पॅन्ट परत ना आपलं रेग्युलर वापरायला येते. तर हो का छान असं बघा मी तुम्हाला ओपन करून दाखवते. बघताना बघायचं की दोन्ही साईड एकसारखे आलेत का, जेणेकरून खाली वर होऊ नये. बॉटम वगैरे दोन्ही एकसारखं बघायचं. तर बघा फिनिशिंग वगैरे किती छान आलं आहे. जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढी बारीक मोठी पट्टी असे करून घ्यायची. तर बघा छान बघा असं सगळ्यात अगोदर मी पहिलं पॅन्ट हे करताना पहिल्यांदा पॅन्ट पाण्यात 5-10 मिनटं भिजत ठेवली आणि मग धुवून व्यवस्थित सुकून मग परत मी अल्टर करायला घेतले. तर तुम्ही अशी नक्की नक्की ट्रिक फॉलो करा. तर चला बाय बाय, धन्यवाद. पुढल्या व्हिडिओ मिळतो.